Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाले खरं तर आपले व्हिडिओ येत नव्हते, त्याच्याबद्दल खरं तर सॉरी म्हणते मी. आणि आता पुन्हा एकदा आपण नव्याने सुरुवात करत आहोत, तर आता कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेल आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू व्यवस्थित पहा, म्हणजे माझा चॅनल पुढे जाण्यास खरं तर मदत होईल. तर आज आपण छानपैकी अशी छोलेची भाजी करणार आहोत. आज जी छोलेची भाजी आपण करणार आहोत ती अतिशय चविष्ट आणि झणझणीत आणि मसालेदार होणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा. तर चला आता तयारी करूया रेसिपीची. तो छोले आपण इथे घेतलेले आहेत, रात्रभर भिजवलेले होते. आता कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तो छोलेची भाजी खरं तर खूप छान पद्धतीने होण्यासाठी आणि चवीला छान लागण्यासाठी कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. यामुळे उपजत अशी छोल्यांना खूप छान चव येते. तर इथे पाहू शकता वाटण काढलेलं आहे आपण, वाळलेला कांदा घेतलेला आहे, लसूण, आलं, टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबरे घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि खोबरं आणि कांदा आपण भाजून घेऊया. तर तेल न टाकताच आपण खोबरं थोडंसं भाजून घेणार आहोत आणि वाळलेला सुका कांदा आहे त्याच्यामुळे तो पटकन भाजला जातो. तर खोबरे आपण थोडेसे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर खोबरे चांगले भाजले आहे. आता यामध्ये कांदा थोडासा आपण भाजून घेऊया. तर 2 मिनटं थोडासा परतला की कुरकुरीत असा कांदा होतो. कांदा आपला चांगला आता परतला आहे, पाहू शकता इथे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया आणि थोडासा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता कांदा आणि खोबरं आपण बारीक करून घेऊया, कारण काय खोबरं पाणी टाकल्यावरती बारीक होत नाही, त्याच्यामुळे आपण पाणी न टाकताच खोबरं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाटण काढलं होतं ते सर्व टाकून घेऊया आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून बघा, भाजी खूप चवीला छान होते. आणि जे एकदा तुम्ही अशा प्रकारे जर भाजी केली ना तर घरात पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने भाजी करणार, एवढी चविष्ट भाजी होते. तर आता मिक्सरला आपण थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊया. तर एका डिशमध्ये हे वाटण आपण काढून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये छोले देखील आपले छानपैकी शिजले आहेत, पाहू शकता. आणि हळद आणि मीठ टाकल्यामुळे भाजीला एक छान चव येते आणि छोलेला मस्तपैकी खाताना असे खूप छान लागतात, त्याच्यामुळे हळद मीठ टाकूनच वाफवायचे कधी पण. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण जिरं टाकलं आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता, घरगुती लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि घरगुती काळा मसाला, हे सर्व मसाले आपण टाकून मंद गॅसवरतीच आपण मसाले टाकलेले आहेत, कारण की मसाले खाली लागू शकतात. आता यामध्ये थोडीशी हळद देखील आपण टाकलेली आहे आणि जे वाटण आपण तयार केले होतं ते टाकलेलं आहे. तर वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे मंद आचेवरतीच. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेतला की मग मसाला देखील कच्चा राहत नाही आणि भाजीला छानपैकी तरी येते आणि मसाला कच्चा देखील राहत नाही.
तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी एकदा तरी करून पहा. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर पाहू शकता इथे मसाला आपला छानपैकी असा परतला गेला आहे. पाहू शकता अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून मसाला चांगला शिजून घेणार आहोत आपण. तर पाहू शकता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता मसाला चांगला एक 5 मिनटं आपण शिजून दिलेला आहे. आता यामध्ये आपण वाफवलेले छोले टाकून घेऊया. तो छोलेची भाजी ही जास्त पातळसर पण करायची नाही आणि दाटसर पण करायची नाही. आपल्याला मस्तपैकी अशी भाकरीबरोबर, फुलक्यांबरोबर किंवा भाताबरोबर खाता येईल अशा पद्धतीमध्ये करायची. तर चवीनुसार आपण यामध्ये मीठ देखील टाकलेलं आहे. आता भाजीला चांगली मंद आचेवरती खदखदून अशी उकळी येऊन द्यायची, म्हणजे सर्व मसाले एकजीव होतात. वाटण छानपैकी उकळलं की मग भाजी देखील चवीला छान लागते. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. तर आपली छोलेची भाजी इथे तयार झालेली आहे. पाहू शकता जास्त दाटसर पण नाही आणि पातळसर पण नाही, कारण की थंड झाल्यावर भाजी पुन्हा एकदा थोडीशी घट्टपणा येतो भाजीला. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करायला अजिबात विसरू नका. एकदा अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते चवीला.